होईल व्यवस्थित. पण ते म्हणतात ना, जे अपेक्षित नव्हतं तेच झालं. शेवटी दाढ प्लस आतमध्ये टाके टाकलेले आहेत, म्हणून मला जास्त पेन होतं आहे. तुम्ही बोलताना कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. तर भरपूर दिवस झाले आपला ब्लॉग चॅनलवर पडत नव्हता, व्हिडिओ पण पडत नव्हते आणि स्वतः मी लाईव्हला पण दिसत नव्हते. भरपूर जणांचा प्रश्न होता की ही कुठे गायब झाली, लाईव्हला पण नाही आहे, ब्लॉगमध्ये ब्लॉग पण अपलोड होत नाही आहे, शॉर्ट पण अपलोड होत नाही आहे. तर काही कारणास्तव नव्हते पडत, कारण की मी स्वतः आजारी पडले होते. आता तुम्ही बोलता ना, तू तर आता व्यवस्थित बोलते आणि तू कोणच्या आजारी पडली, तर तसं नाही. माझी जी दाढ आहे तर पूर्ण किडली होती, कारण की मी जास्त प्रमाणात पहिलं गोड खायचे. आता पण मला बोलताना थोडाफार त्रास होतो आहे, पण ठीक आहे चला, थोडासाच होतं आहे, जास्त पेन होत नाही आहे. तर ती दाढ आहे ना किडली होती, तर दाढ काढायला 2 दिवस झाले मी काढली दाढ, 2-3 दिवस झालेत. मी काही तो ब्लॉग बनवला नाही आणि घेतला नाही, कारण की मी खूप मला समजत नव्हतं, इतकी दाढ दुखत होती, काय कळत पण नव्हतं नेमकी व्हिडिओ बनवू का काय बनवू. कारण की दवाखान्यामध्ये मी इथून तर घरापर्यंत व्हिडिओ बनवू शकत होते, पण दवाखान्यामध्ये मला तो व्हिडिओ घेता येत नव्हता, कारण की मी स्वतः आजारी होते, तिथं पण पेशंट होते, सोबत मुलगा पण होता, कार्तिक पण होता, त्याच्यामुळे मग त्याच्याकडे लक्ष द्यायचं का आपला व्हिडिओ, मला ते बरोबर नाही वाटलं. म्हणलं ठीक आहे चला नको. मग मी दाढ काढली तिथे, मला एक 2-3 दिवस तरी चक्र मारले आम्ही दाढीसाठी तिथं हॉस्पिटलमध्ये. मग सेकंड टाईमला माझी दाढ काढली, तर मी त्यांना बोलले होते की तुम्ही रूट कॅनल करा, कारण की माझी दाढ जेवढी तुम्हाला वाचवण्यात येईल तेवढी तुम्ही वाचवा. पण डॉक्टर बोलले की नाही, रूट कॅनल नाही होणार, कारण की तुमची दाढ पूर्णपणे किडलेली आणि तुम्हाला परत दवाखान्यामध्ये चकरा मारावंच लागतील. ते बोलले की रूट कॅनल करून पण काही फायदा होणार नाही, तुम्ही दाढ ही काढूनच टाका, कारण की तुमची दाढी पूर्ण कामातून गेलेली. मग मी बोलले, मला तर खूप भीती वाटत होती दाढ काढण्याची. हे पण बोलले घे काढून. मग त्यांनी मला इथे बधीर केलं, म्हणजे इथं भूल दिली. भूल दिल्याच्यानंतरच त्यांनी दाढ काढली. दाढ काढल्याच्यानंतर इतकं भयंकर पेन होत होतं, तुम्हाला काय सांगू मी, लय बेकार लय बेकार, मला बोलतासुद्धा येत नव्हतं. त्याच्यामुळे मी हा ब्लॉग आणि त्या त्या कारणामुळे व्हिडिओ म्हणजे आपल्या चॅनलवरती ब्लॉग आणि लाईव्ह किंवा शॉर्ट व्हिडिओ पडत नव्हते. आणि तुम्ही बघू शकता माझी तब्येत पण खूप डाऊन झाली, कारण की डोळ्याखाली पण कळाले, कारण की ब्लड रक्त खूप गेले त्या दाढीसाठी. आणि हे इथं गालर तुम्ही बघू शकता, इथं पण थोडीफार सूज आहे, सूज आहे बरं का, कारण की मला अजूनसुद्धा एवढं प्रॉपरली म्हणजे असं बोलता नाही येत, कारण की इथली दाढ आहे ना तिथं, मग इथून पण थोडंसं पेन होतं आहे.
आणि एवढं दुखलं तरी पण घरचं काम करावं लागतं. पण एक दिवशी यांनी ॲडजस्टमेंट केलं, ज्या दिवशी दाढ काढली होती त्या दिवशी यांनी सर्व गोष्टी ॲडजस्टमेंट केल्या. ते म्हणतात ना, वाईट काळामध्ये कुणी उभा जरी नसलं तरी नवरा हा उभीच असतो. आणि जे नव्हतं व्हायचं ना नेमकं माझ्यासोबत तेच झालं. म्हणजे मला ही दाढ माझी नव्हती काढायची, म्हणजे जे मला पाहिजे अपेक्षित पण नव्हतं. मला वाटलं रूट कॅनलनी होईल व्यवस्थित, पण ते म्हणतात ना, जे अपेक्षित नव्हतं तेच झालं. शेवटी दाढ त्या लोकांनी काढली, म्हणजे डॉक्टर लोकांनी काढली. ते बोलले की तुम्हाला परत चकरा मारावं लागतील. म्हणजे ठीक आहे, जाऊ दे आता, डॉक्टर लोकांना आपल्यापेक्षा जास्त माहिती असते, म्हणून म्हणले ठीक आहे चालेल काढा. पण मग त्यांनी डॉक्टरांनी ट्रीटमेंट पण छान दिली मला, गोळ्या औषधं पण व्यवस्थित दिल्या. लवकर माल म्हणजे नाही का लवकर कवर झाले मी, नाही तर म्हणजे माझी एक दाढ नाही काढलेली, दोन दाढी काढलेल्या आहेत, म्हणून मला जास्त पेन होते. तुम्हाला वाटत असेल एक दाढीनी म्हणजे एक दाढीनी लवकर एका दिवसात ठीक होतं, पण तसं नाही. माझ्या दोन दाढा काढल्यात आणि दोन्ही दाढा काढून मला प्लस आतमध्ये टाके टाकलेले आहेत, म्हणून मला जास्त पेन होतं आहे. तुम्ही बोलताना एक एक दाढीने एवढं काय होत नाही, ते पण मला पण माहिती आहे एक दाढीने जास्त काय होत नाही. मला ज्या दोन दाढा काढल्यात आणि दोन दाढा काढून माझ्या आतमध्ये टाके टाकलेत, ते ते पण टाके मला 4 टाकले, त्याच्यामुळे मला जास्त पेन होत होतं. पूर्ण सूज माझ्या चेहऱ्यावर होती. आता 2 दिवस झाले सूज थोडीशी कमी आहे, थोडंसं बोलता येते, जेवण पण करता येत नव्हतं मला. नाही तर मी पण एक दाढ काढली असती तर मग नॉर्मली होतं ते, पण माझ्या दोन दाढा काढल्यामुळे मला जास्त तकलीफ झाली. म्हणून मी त्यांना बोलले होते, कारण की मी जास्त गोड खाते, चहा जास्त पिते ना, त्याच्यामुळे हा चहाचा परिणाम आहे. आता मी चहा सोडून देणार आहे, चहा सोडून देणार आहे, कारण की चहामुळे एवढा मोठा उद्योग करून बसलेली मी. पण काही नाही, मला पण जे म्हणजे जे व्हायचं नव्हतं ना ते झालं, जे अपेक्षित नव्हतं ते पण होऊन बसलं. तर ठीक आहे, मला वाटलं नॉर्मली दाढा काढताना पण टाके वगैरे काय बसवणार नाही, पण ते बोलले की टाके तुम्हाला बसवावं लागते, कारण की दोन दाढा काढल्यामुळे होल पडले, जे टाके न बसवण्यामुळे ते होल लवकर म्हणजे धरणार नाही जखम, म्हणून त्यांनी ना ते टाके बसवले. पण आता ते बोलले 8 दिवसांनी या तुम्ही, आपण ते टाके काढून घेऊ. आता 8 दिवसांनी परत जायचं, परत ते टाके काढायचे, खूप अवघड आहे. मला तर खूप भीती वाटते. पण ठीक आहे चला, एवढं मोठं सहन केले, आता थोड्या दिवसासाठी अजून सहन करेन. तर मग तुम्हाला हा ब्लॉग माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या कारणास्तव माझे व्हिडिओ आणि ब्लॉग आणि लाईव्हला मी येत नव्हते. आणि राहिला प्रश्न, मी वटपौर्णिमालासुद्धा इतकी साधी सिंपल होते. वटपौर्णिमाला तुम्ही वटपौर्णिमेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी, तुम्ही वटपौर्णिमाचासुद्धा व्हिडिओ बघा, कारण की वटपौर्णिमालासुद्धा मी एकदम साधी सिंपल होती. इथं चेहऱ्यावर माझ्या सूज आहे.
खूप म्हणजे खूप डिफिकल्ट आहे. आपण जे अपेक्षित करतो ते म्हणजे त्याच्या उलट होतं. आपण जे विचार करतो ना त्याच्या उलट होतं, ते पण माझ्याबरोबर झालेलं आहे. तर चला टाटा बाय बाय. कसा तुम्हाला हा ब्लॉग वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि भेटू नेक्स्टच्या ब्लॉगमध्ये.